नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. योग्य वेळी केलेल्या अन्नधान्याच्या आयात निर्यात उपाययोजनांमुळे जीवनावश्यक वस्तूंच्या किमती नियंत्रणात, केंद्रीय सचिवांच्या आढावा बैठकीत निष्पन्न. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी पश्चिम आशियाई देशांच्या दौऱ्यावर आज रवाना होणार. मेट्रो तीन कारशेडसाठीच्या समितीचा अहवाल मुख्यमंत्र्यांकडे. कार डेपोसाठी आरे कॉलनीऐवजी कांजूरमार्ग इथल्या जागेचा पर्याय. आफ्रिकन देशात होणाऱ्या सागरी चाचेगिरी संदर्भात बदलल्या गेलेल्या हायरिस्क रेषेमुळे देशाची एक हजार पाचशे कोटी रुपयांची बचत होणार, केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी. आणि अरबी समुद्रातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे येत्या छत्तीस तासात डहाणू गोवा किनारपट्टीवर वादळाची शक्यता, मच्छीमारांना धोक्याचा इशारा. पाहूया सविस्तर वृत्त. केंद्र शासनानं तातडीनं केलेल्या आयातीमुळे जीवनावश्यक वस्तूंचे बाजारभाव आता उतरू लागले आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळ सचिवांनी काल जीवनावश्यक वस्तूंच्या मागणी आणि पुरवठा परिस्थितीचा आढावा बैठक घेतली, त्यामध्ये हे निष्पन्न झालं. देशभरातील अपुऱ्या आणि अनियमित पावसामुळे जीवनावश्यक वस्तूंचे भाव मागील काही महिन्यात गगनाला भिडले होते. यामध्ये कांदा, डाळी, कडधान्य आणि खाद्यतेल यांचा समावेश होता. केंद्र सरकारनं तातडीचे उपाय म्हणून किमान निर्यात दरात वाढ केली. कांद्याची आयात पुरवठा मर्यादा दोन हजार टनांनी वाढवली. कडधान्याची पुरवठा मर्यादा तीस सप्टेंबर दोन हजार सोळापर्यंत वाढवली. तसंच शून्य निर्यात करात आणखी एक वर्ष वाढ केली. पाच हजार टन डाळीची निर्यातही करण्यात आली. त्यामुळे अतिरिक्त तीन हजार दोनशे टन तूरडाळ बाजारात उपलब्ध झाली, अशी माहिती कृषी, अन्नधान्य, सार्वजनिक वितरण व्यवस्था, जीवनावश्यक वस्तू पुरवठा आणि व्यापार मंत्रालयाचे सचिव उपस्थित असलेल्या या बैठकीमध्ये देण्यात आली. आर्थिक उलाढालींमध्ये झालेल्या वाढीमुळे अप्रत्यक्ष कर वसुलीत अर्थसंकल्पीय लक्ष्यापेक्षा बत्तीस पूर्णांक सहा टक्के अधिक वाढ झाली आहे. केंद्रीय अबकारी करात अडुसष्ट पूर्णांक चार टक्के वाढ झाली असून ही वसुली अर्थसंकल्पातील उद्दिष्टापेक्षा पन्नास पूर्णांक सहा टक्के इतकी अधिक आहे. सेवा करात पस्तीस पूर्णांक एक टक्का अधिक वसुली झाली असून ती उद्दिष्टापेक्षा पंचेचाळीस पूर्णांक पाच टक्के अधिक आहे. जकात करात झालेली तीन पूर्णांक चार टक्के वाढ संकल्पित उद्दिष्टापेक्षा एकोणपन्नास पूर्णांक सात टक्क्यांनी अधिक आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आजपासून जॉर्डन, पॅलेस्टाईन आणि इस्रायलच्या सहा दिवसांच्या दौऱ्यावर जात आहेत. राष्ट्रपतींबरोबर एक उच्चस्तरीय शिष्टमंडळही या दौऱ्यावर जाणार आहे. गेल्या सहा दशकात या देशांचा दौरा करणारे मुखर्जी हे पहिलेच राष्ट्रपती आहेत.
पाहूया की राज्यातल्या महत्त्वाच्या बातम्या. मुंबईतल्या आरे कॉलनीत मेट्रो तीनच्या प्रस्तावित कार डेपोच्या उभारणीसंदर्भात स्थापन करण्यात आलेल्या सहा सदस्यीय तज्ज्ञ समितीचा अहवाल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारला आहे. या अहवालात मेट्रोच्या कार डेपोसाठी आरे कॉलनीऐवजी कांजूरमार्ग इथल्या जागेचा पर्याय देण्यात आला आहे. मुंबई मेट्रो तीनमधल्या कुलाबा वांद्रे सिप्झ या मार्गासाठीच्या प्रस्तावित कार डेपोमुळे होणारी संभाव्य वृक्षतोड रोखण्यासाठी या डेपोची जागा बदलावी अशी मागणी विविध संस्थांकडून करण्यात आली होती. त्यामुळे या संदर्भात सविस्तर अभ्यास करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी सहा सदस्यीय तज्ज्ञ समितीची स्थापना केली होती. कांजूरमार्ग मार्गिका तीन या टप्प्याचं काम करताना ते कुलाबा सिप्झ कॉरिडॉर आणि जोगेश्वरी कांजूरमार्ग कॉरिडॉर यांच्याशी एकीकृत करावं, तसंच संपूर्ण व्यवस्था एकसंध असावी आणि त्याची अंमलबजावणी मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनमार्फत व्हावी असं या समितीनं आपल्या अहवालात म्हटलं आहे. आफ्रिकन देशात होणाऱ्या सागरी चाचेगिरीमुळे भारतातून होणाऱ्या आयात निर्यात व्यापारावर परिणाम होत होता. चाचेगिरी संदर्भात जी सीमारेषा आखण्यात आली होती त्यामुळे अरबी समुद्राच्या मार्गे होणाऱ्या जलवाहतुकीला मोठा वळसा पडत होता, तसंच विम्याच्या रकमेतही वाढ होत होती. मात्र आता हायरिस्क रेषेची व्याप्ती बदलण्यात आल्यामुळे देशाची सुमारे पंधराशे कोटी रुपयांची बचत होणार असल्याची माहिती केंद्रीय रस्ते आणि जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरमध्ये दिली. ही रेषा बदलल्यानं भारतातील बारा मोठी आणि दोनशे छोट्या बंदरातील मच्छीमारांनाही याचा फायदा होईल असंही गडकरी म्हणाले. मुंबईतल्या छत्रपती शिवाजी टर्मिनस, दादर आणि कुर्ला टर्मिनस इथे बसवण्यात आलेल्या व्हेंडिंग मशीनचं उद्घाटन रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी नवी दिल्लीहून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे काल केलं. मुंबई उपनगरीय रेल्वे तिकीट खिडक्यांसमोरच्या तिकिटांसाठीच्या आणि मासिक पासासाठीच्या रांगा कमी करण्याचा यामागचा उद्देश आहे. या मशीनमधून लोकल गाड्यांचं तिकीट तसंच विना आरक्षण तिकीटही स्मार्ट कार्डद्वारे किंवा रोख रकमेद्वारे आता घेता येणार आहे. अँड्रॉइड मोबाईल आणि विंडोज मोबाईलवर संबंधित ॲप डाउनलोड करून प्लॅटफॉर्म तिकीट आणि उपनगरीय मासिक पासची सुविधाही मध्य रेल्वेवर आता उपलब्ध झाली आहे. छत्रपती शिवाजी टर्मिनस स्थानकावर झालेल्या कार्यक्रमात खासदार राजन विचारे, मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक सुनील कुमार सूद उपस्थित होते. मध्य रेल्वेच्या प्रसिद्धीपत्रकात हिंदी इंग्रजीबरोबरच मराठीचा वापर करण्यात येणार असल्याचं मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी नरेंद्र पाटील यांनी यावेळी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. औरंगाबाद जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विविध शासकीय योजनांतर्गत पंचवीस कोटी रुपयांचा लाभ मिळावा यासाठी शिवसेनेतर्फे विविध तालुक्यातील गटविकास अधिकाऱ्यांकडे पासष्ट लाख रुपये सुपूर्द करण्यात आले. कन्नड तालुक्यात झालेल्या कार्यक्रमात शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे, पालकमंत्री रामदास कदम, खासदार चंद्रकांत खैरे, आमदार हर्षवर्धन जाधव तसंच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी चौधरी उपस्थित होते. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात काही शेतकऱ्यांना पैसे भरल्याचे प्रमाणपत्र देण्यात आलं.
पुणे शहराचा प्रारूप विकास आराखडा तयार करण्यासाठी नेमलेल्या त्रिसदस्यीय समितीनं शहरातली क्रीडांगणं, रुग्णालय, शाळा यांची आरक्षणं वगळल्याच्या विरोधात पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं विभागीय कार्यालयावर काल मोर्चा काढण्यात आला. महापालिकेतील सत्ताधारी पक्षानं तयार केलेला विकास आराखडा पुन्हा नव्यानं तयार करण्यासाठी राज्य सरकारनं त्रिसदस्यीय समिती नेमली. या समितीनं अनेक महत्त्वाची आरक्षणं वगळल्यामुळे समस्यात वाढ होणार असल्यानं राज्य सरकारनं समितीने केलेल्या शिफारशी स्वीकारू नये अशी मागणी यावेळी करण्यात आली. खासदार वंदना चव्हाण, महापौर दत्तात्रय धनकवडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. गडचिरोली जिल्ह्यात शिक्षणाचा प्रसार व्हावा, इथल्या विद्यार्थ्यांना जिल्ह्यातच शिक्षणाची सोय व्हावी यासाठी गोंडवाना विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. मात्र चार वर्ष होऊनही विद्यापीठानं यूजीसी अर्थात विद्यापीठ अनुदान आयोगाचे निकष पूर्ण न केल्यानं या विद्यापीठाला मात्र अनुदानापासून वंचित राहावं लागलं आहे. त्यामुळे आवश्यक असलेल्या सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी विद्यापीठाला मोठ्या प्रमाणावर आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. गोंडवाना विद्यापीठाअंतर्गत दोनशे सत्तावीस महाविद्यालय असून त्यामध्ये सत्तावन्न अभ्यासक्रम चालवले जातात. विद्यापीठानं आवश्यक प्राध्यापक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी मूलभूत सोयी, स्वतःची जागा याबाबतच्या निकषांची पूर्तता न केल्यानं विद्यापीठाला यूजीसी अनुदानाचा लाभ मिळत नाही. विद्यापीठाला बारा ब चा दर्जा मिळाला नसल्यानं जिल्ह्यात शिक्षणाची वाताहत होत असल्याची खंत विद्यापीठाचे रजिस्ट्रार डॉक्टर विनायक इरपाते यांनी व्यक्त केली. राज्य शासनानं पंधरा ऑक्टोबरपासून ऊस गाळप सुरू करण्याचे आदेश सहकारी साखर कारखान्यांना दिले, पण शिल्लक साखर, शेतकरी आणि कामगारांची देणी, कर्ज आणि दुष्काळी स्थिती यामुळे सातारा जिल्ह्यातील दहा सहकारी साखर कारखान्यांसह राज्यातले सत्तर कारखाने ऊस गाळप सुरू करण्याच्या परिस्थितीत नाही आहेत.
राज्यात गेल्या वर्षी उत्पादित झालेल्या एक हजार एक्कावन्न लाख क्विंटल साखरेला बाजारात उठाव नाही अशी परिस्थिती आहे. यावर्षी राज्यात सातशे साठ लाख मेट्रिक टन ऊसाची उपलब्धता असून सुमारे शहाऐंशी लाख मेट्रिक टन साखर उत्पादनाची अपेक्षा व्यक्त केली जाते. मात्र राज्यातली दुष्काळी परिस्थिती, ऊसतोड कामगारांचे संपलेले करार आणि साखर कारखानदारांना भेडसावणारे प्रश्न अशा परिस्थितीत या अडचणींचा सामना कसा करावा ही समस्या कारखानदारांसमोर उभी ठाकली आहे.
आज राज्यामधल्या प्रत्येक कारखान्याकडं साखर मोठ्या प्रमाणामध्ये शिल्लक आहे. साखरेला ज्या प्रमाणामध्ये दर मिळणं अपेक्षित तो दर तर मिळत नाहीच, पण त्याचबरोबर साखरेला उठावही त्या ठिकाणी होत नाही, मागणी होत नाही आणि त्यामुळे ही कारखानदारी अडचणीत असताना हा हंगाम सुरू करायचं हे फार मोठं आव्हान सर्व शेतकऱ्यांच्या पुढं आणि विशेषतः कारखानदारांच्या पुढे आहे. ऊस तोडणी कामगारांचा गेल्या वर्षी करार संपला आणि करार संपल्यानंतर साहजिकच त्यांचा करार करून देणं किंवा त्यांची मागणी रास्त आहे, परंतु या अडचणीच्या काळामध्ये तोही प्रश्न सर्व कारखान्यांच्या पुढे फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
या अडचणींवर मार्ग काढण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारनं प्रयत्न केला नाही तर राज्यातली सहकारी चळवळ मोडून पडण्याची भीती व्यक्त होतीये.
पंतप्रधान सुरक्षा विमा जीवन ज्योती योजनेअंतर्गत शेतकरी, शेतमजूर आणि लघु व्यावसायिकांना मुद्रा कर्ज योजनेचा फायदा मिळाला पाहिजे असं मत वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री रणजित पाटील यांनी व्यक्त केलं. वाशिम इथं आयोजित महाशिबिरात ते बोलत होते. शासनाच्या विविध विभागाच्या संबंधित योजना तसंच वैयक्तिक लाभाच्या योजनांची सविस्तर माहिती यावेळी नागरिकांना देण्यात आली. यानंतर शेतकऱ्यांना पाण्याचे इंजिन, स्प्रे, शिलाई मशीन, ऊर्जा कंदील आदी साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी स्वच्छता विभागातर्फे जनजागृती नाट्यप्रयोगही सादर करण्यात आला. तसंच महिला बचत मंडळाच्या खाद्यपदार्थांच्या स्टॉल्सना रणजित पाटील यांनी भेट दिली. केंद्र सरकारच्या इंद्रधनुष्य अभियानांतर्गत औरंगाबाद जिल्ह्यात काल माता बाल आरोग्य आणि लसीकरण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शालेय विद्यार्थ्यांच्या रॅलीनं या कार्यक्रमाची सुरुवात झाली. गरोदर महिलांची, किशोरवयीन मुलींची तपासणी तसंच बालकांना लसीकरण करण्यात आलं. या शिबिराच्या निमित्तानं घेण्यात आलेल्या स्पर्धांच्या बक्षिसांचं यावेळी वितरण करण्यात आलं. क्षेत्रीय प्रचार कार्यालयाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाभा अणुशक्ती संशोधन केंद्रानं इंडियन रेअर अर्थ लिमिटेडच्या सहाय्यानं संशोधनाद्वारे समेरियन कोबाल्टपासून चुंबकीय धातू मिश्रण पावडर बनवली आहे. औष्णिक ऊर्जा, अंतराळ, संरक्षण क्षेत्रात या संशोधनाचा उपयोग होणार आहे. आजपर्यंत परदेशातून यासाठी कच्च्या मालाची आयात करण्यात येत होती. प्रथमच भारतीय कच्च्या मालापासून याची देशात निर्मिती करण्यात आली आहे, अशी माहिती भाभा अणुशक्ती संशोधन केंद्राचे अध्यक्ष डॉक्टर आर के सिन्हा यांनी उपस्थितांना दिली. यावेळी doctor R N Patra, S B Kamat आदी मान्यवर उपस्थित होते. विज्ञान तंत्रज्ञानात विशेष कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना पुण्यातल्या एच के फिरोदिया मेमोरियल फाउंडेशनच्या वतीनं एच के फिरोदिया पुरस्कारानं गौरवण्यात येतं. बंगळुरूच्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ॲडव्हान्स स्टडीजचे संचालक डॉक्टर बलदेव राज यांना डॉक्टर सदानंद जोशी यांच्या हस्ते काल विज्ञान रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. रुपये दोन लाख असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. तर पुण्याच्या Indian Institute of Science Education and रिसर्चचे संचालक डॉक्टर के एम गणेश यांना विज्ञान भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. रुपये एक लाख असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. Doctor Anil Kakodkar, doctor Raghunath Mashelkar, doctor Govind Swarup, Arun Firodia, Jayashree Firodia आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. रायगड जिल्ह्यात अवैध रेती वाहतूक करणाऱ्या ट्रक चालकानं माणगाव तहसीलदारावर हल्ला केल्याची घटना काल रात्री अकराच्या सुमारास घडली. तहसीलदार महेश सागर या घटनेतून बचावले असून आरोपींना इंदापूर इथं पकडण्यात आलं आहे. रायगड जिल्ह्यात तहसीलदारांवर हल्ला करण्याची गेल्या काही वर्षातली ही तिसरी घटना आहे.
अमेरिका इथं होणाऱ्या जागतिक सर्वधर्म परिषदेत विश्वशांती केंद्र Alandi Myers M I T पुणेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांना बीजभाषण देण्यासाठी निमंत्रित करण्यात आलं आहे. ही परिषद अमेरिकेतील उटा इथल्या सॉल्ट लेक सिटीमधील सॉल्ट पॅलेस कन्व्हेन्शन सेंटर इथं पंधरा ऑक्टोबर ते एकोणीस ऑक्टोबर या कालावधीत आयोजित करण्यात आली आहे. अमेरिकेतील वास्तव्यादरम्यान डॉक्टर कराड तिथल्या विविध शिक्षण संस्थांच्या प्रमुखांना भेटणार असून परस्पर सहकार्यविषयक योजनांविषयी त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी मंदिरात शारदीय नवरात्रोत्सवाच्या तयारीला आता वेग आला आहे. येत्या मंगळवारी सुरू होणाऱ्या नवरात्रीची जय्यत तयारी करण्यात आली असून भाविकांना सर्व सुविधा उपलब्ध व्हाव्यात तसंच देवीचं दर्शन सुलभपणे व्हावं यासाठी नियोजन करण्यात आल्याचं मंदिराचे व्यवस्थापक धनाजीराव जाधव यांनी सांगितलं. तेरा ऑक्टोबरला घटस्थापना आणि सतरा तारखेला ललितपंचमीचा मुख्य सोहळा होईल. विजयादशमीला तिरुपतीहून व्यंकटेश्वर मंदिराकडून येणारा मानाचा शालू देवीला नेसवण्यात येतो. कोल्हापूरमधले मूर्तिकार नवरात्रासाठी दुर्गा मूर्तीवर अखेरचा हात फिरवत आहेत. हवामान. पूर्व मध्य अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याची तीव्रता वाढली असल्यानं येत्या छत्तीस तासात डहाणू गोवा किनारपट्टीला याचा तडाखा बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे ताशी चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर वेगानं वारे वाहणार असल्यानं समुद्रात धोक्याचा तिसऱ्या क्रमांकाचा बावटा लावण्यात आला आहे. या काळात समुद्र खवळलेला राहणार असल्यानं मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा सावधानतेचा इशाराही देण्यात आला आहे. येत्या चोवीस तासात दक्षिण कोकणात बहुतांश ठिकाणी, उत्तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. पाहूया ठळक बातम्या. योग्य वेळी केलेल्या अन्नधान्याच्या आयात निर्यात उपाययोजनांमुळे जीवनावश्यक वस्तूंच्या किमती नियंत्रणात, केंद्रीय सचिवांच्या आढावा बैठकीत निष्पन्न. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी पश्चिम आशियाई देशांच्या दौऱ्यावर आज रवाना होणार. मेट्रो तीन कारशेडसाठीच्या समितीचा अहवाल मुख्यमंत्र्यांकडे. कार डेपोसाठी आरे कॉलनीऐवजी कांजूरमार्ग इथल्या जागेचा पर्याय. आफ्रिकन देशात होणाऱ्या सागरी चाचेगिरी संदर्भात बदलल्या गेलेल्या हायरिस्क रेषेमुळे देशाची एक हजार पाचशे कोटी रुपयांची बचत होणार, केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी. आणि अरबी समुद्रातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे येत्या छत्तीस तासात डहाणू गोवा किनारपट्टीवर वादळाची शक्यता, मच्छीमारांना धोक्याचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.